अडीच हजार सीआरपीएफ जवानांना घेऊन अठ्याहत्तर गाड्यांचा ताफा जम्मूहून श्रीनगरकडे निघालेला असतो. पुलवामामध्ये एक स्फोटकांनी भरलेली गाडी या ताफ्यात घुसते, मोठा स्फोट होतो आणि अक्षरशः चिंधड्या चिंधड्या उडतात. चाळीस सीआरपीएफ जवान मारले जातात. देश हादरतो. सीआरपीएफनं सरकारला विमानांची मागणी केलेली होती, पण ते गृह मंत्रालयानं दिले नाहीत, म्हणून या घटनेला जबाबदार केंद्र सरकार असल्याचा थेट आरोप होतो. आरोप करणारी व्यक्ती तत्कालीन राज्यपाल असते, त्यामुळे खळबळ सुद्धा उडते. पुढे त्याच नेत्यानं शेतकरी आंदोलनाला आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकामध्ये महाविकास आघाडीला दिलेल्या पाठिंब्याचीही चर्चा होते. थेट पंतप्रधान मोदींना केंद्र सरकारला भिडणाऱ्या पूर्वाश्रमीच्या भाजप नेत्याची म्हणजे चौधरी सत्यपाल सिंह मलिकांची ही गोष्ट आहे. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये आपलं स्वागत. भाजपचं सरकार असतानाच राज्यपाल राहिलेल्या Satyapal Malik यांची कारकीर्द ही नेहमी चर्चेचा विषय राहिलेली आहे. याचं सगळ्यात मोठं कारण होतं त्यांचं भाजपपासून दूर जाणं, मोदींबद्दल खळबळजनक दावे करणं. त्यामुळे त्यांच्या राजकारणाची सुरुवात कुठून झाली होती आणि पुढे ते भाजपपासून दूर कसे गेले, विशेषतः मोदींपासून ते कसे दूर गेले आणि त्यांच्या विरोधात कसे उभे राहिले हे जाणून घेणं महत्वाचं असणार आहे. सत्यपाल मलिकांनी मेरठमधून कायद्याची पदवी घेतली होती. त्यांचा जन्मही मेरठमध्येच झाला होता. मेरठमधून कायद्याची पदवी घेतल्यानंतर त्यांनी त्या माध्यमातूनच तिथंच विद्यार्थी चळवळीत ते सक्रिय झाले आणि एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर मध्ये विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदापासून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी चौधरी चरणसिंह यांच्या नेतृत्वातल्या भारतीय क्रांती दलाच्या तिकिटावर उत्तर प्रदेशच्या बागपत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली, ते आमदार झाले. त्यानंतर ते पुढे लोकदलाच्या तिकिटावर उत्तर प्रदेशमधून राज्यसभेचे खासदार झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ते पुन्हा राज्यसभेवर निवडून गेले. मात्र बोफोर्स घोटाळ्यामुळे एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांनी काँग्रेस सोडली, काँग्रेसचा त्याग केला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जनता दलाच्या तिकिटावर ते अलीगडमधून लोकसभेचे खासदार झाले. त्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला. ते अलीगडमधून लोकसभा निवडणूक लढले समाजवादीकडून, पण त्यांचा समाजवादीकडून लढताना तिथं पराभव झाला. महत्वाचा टप्पा दोन हजार चार पासून सुरू झाला, कारण दोन हजार चार मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि बागपतमधून लोकसभा निवडणूक लढली. ते या निवडणुकीत सुद्धा पराभव झाले, पण पुढे त्यांची कारकीर्द भाजपमध्ये सुरू राहिली. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या भाजप सरकारने त्यांना जमीन अधिग्रहण विधेयकासाठी संसदीय समितीचे प्रमुख बनवलं आणि त्यामुळे त्यांचा पक्षातला प्रभाव वाढला, राष्ट्रीय स्तरावर त्यांचं वजन वाढलं.
दोन हजार सतरा मध्ये सत्यपाल मलिकांना बिहारचं राज्यपाल म्हणून नेमण्यात आलं. दोन हजार अठरा मध्ये जम्मू काश्मीर, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये गोवा आणि दोन हजार वीस मध्ये मेघालयचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली. ऑगस्ट दोन हजार अठरा ते ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते आणि कलम तीनशे सत्तर जेव्हा रद्द करण्यात आलं त्या काळात सुद्धा ते तिथं होते, त्यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका होती. पण इथून पुढचा टप्पा त्यांचा जो होता तो मोठा चर्चेचा विषय राहिलेला आहे, कारण Satyapal Malik राज्यपाल असतानाच पुलवामामध्ये एक मोठा हल्ला झाला. या हल्ल्यानं देश हादरला होता. त्यानंतर त्याच्या चौकशीची मागणी झाली. विरोधकांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या हल्ल्याबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या. Satyapal Malik यांनीही यावेळेला स्पष्टपणे भूमिका मांडली आणि काही प्रश्न उपस्थित केले. चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी दावा केला की दोन हजार एकोणीसला ज्या पुलवामा हल्ल्यासाठी त्यांनी केंद्र सरकारला आणि गृह मंत्रालयाला जबाबदार धरलं आणि टीका करत काही आरोप केले. त्यांनी सांगितलं की हल्ल्यापूर्वी सीआरपीएफच्या ताफ्यासाठी हवाई मार्गाने जाण्याची मागणी केली होती, त्यासाठी विमानांची मागणी केली होती, पण ती नाकारली गेली, त्यामुळे हल्ला टाळता आला असता असंही ते म्हणाले. त्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका करताना म्हटलं होतं की त्यांनी ज्या वेळेला स्वतः पंतप्रधान मोदींना हा विषय सांगितला त्यावेळेला मोदींनी शांत राहण्याचं सांगितलं, शांत राहण्याचा सल्ला आपल्याला दिला. त्याच काळात म्हणजे पुढे दोन हजार वीस एकवीसचं वर्ष होतं. शेतकरी आंदोलनाचा विषय देशभरात सुरू होता. देशानं मागच्या कित्येक दशकांमध्ये पाहिलेलं नव्हतं तेवढं मोठं आंदोलन दिल्लीमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये सुरू होतं. दिल्लीला घेरण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला होता. त्यावेळेला मलिक यांनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला, केंद्र सरकारवर टीका केली. दोन हजार बावीस मध्ये हरियाणामध्ये एका कार्यक्रमात बोलताना Satyapal Malik यांनी सांगितलं की ज्यावेळेला मी शेतकरी आंदोलनाबद्दल, त्यामध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या मृत्यूबद्दल जेव्हा मोदींशी चर्चा केली तेव्हा मोदींनी सवाल केला की ते शेतकरी माझ्यासाठी मेलेत का? यावरून त्यांचा पंतप्रधानांशी वाद झाला असंही Satyapal Malik म्हटलेले आहेत. पुढे हा सगळा विषय देशभरात चर्चेचा विषय ठरला होता. Satyapal Malik यांनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. शेतकऱ्यांवरील खटले मागे घेण्याचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली होती. पुढे भ्रष्टाचाराच्या विरोधातही Satyapal Malik अत्यंत कडवट भूमिका घ्यायचे. जम्मू काश्मीरचे राज्यपाल असताना आपल्याला दोन फायली मंजूर करण्यासाठी तीनशे कोटी रुपयांची लाच ऑफर केल्याचा दावाही त्यांनी केला होता. पण ही ऑफर नाकारून आपण त्या योजना नाकारल्या आणि याबद्दल पंतप्रधानांना सांगितलं, पण तेव्हा काहीही कारवाई झाली नाही असा आरोप करत त्यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला होता. त्यामुळे पंतप्रधानांचं भ्रष्टाचाराविरुद्धचं झिरो टॉलरन्स धोरण नसल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला होता. मलिक यांनी दोन हजार तेवीस मध्ये म्हटलं होतं की पंतप्रधानांना काश्मीर बाबत सुद्धा पुरेशी माहिती नव्हती, त्यामुळे चुकीच्या माहितीवर अवलंबून राहत त्यांनी अनेक निर्णय घेतले होते.
Satyapal Malik यांनी दावा केला होता की काश्मीरचा मुद्दा सोडवण्याची संधी होती, पण पंतप्रधान त्यासाठी इच्छुक नव्हते. पुढे सत्यपाल मलिकांचे थेट भाजपशी आणि मोदींशी राजकीय मतभेद होत गेले, ते वाढत गेले. पुढे दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकांमध्ये मलिकांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. जून दोन हजार पंचवीस मध्ये गंभीर आजारामुळे ते आयसीयू मध्ये दाखल असताना त्यांनी एक भावनिक पोस्ट सुद्धा लिहिली होती. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या कार्यालयात त्यांच्या घरी सीबीआयचे छापे पडले होते, तेव्हा त्यांनी सरकारवर आरोप केले होते. सीबीआयचा वापर करून मला किरू जलविद्युत प्रकल्प प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न होतोय, कारण या प्रकल्पातला भ्रष्टाचार मी उघड केला होता, ते टेंडर रद्द केलं होतं, असं Satyapal Malik म्हणाले होते. अखेर आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दिल्लीतल्या राम मनोहर लोहिया हॉस्पिटलमध्ये Satyapal Malik यांनी अखेरचा श्वास घेतला. Satyapal Malik यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा लोकमत.